एक लक्षात ठेवलं पाहिजे, सेवा कोणत्या ठिकाणी द्यावी. एक शब्द आला मग आता इथं ऐका, गाव सेवा करा म्हणतात संघटनेनं, पण आपण कुठं सेवा दिली पाहिजे त्याचं तारतम्य सेवकांमध्ये असलं पाहिजे. अत्यंत महत्वाचं महाराज सांगतात तारतम्य. भलत्या माणसाच्या हाताखाली सेवा करणं, भलत्या माणसाच्या हाती सेवा काय मजुरी करणं सुद्धा पाप आहे. शास्त्र म्हणते तो माणूस आयुष्यभर जळत राहते म्हणते, जो कुमार्गी माणसाच्या हाती काम करते, सेवा करते. इथं ग्रामगीतोच भाव महाराजांनी मांडला. कुलहीन सेवा, कुलहीन माणसाची सेवा करू नये. शास्त्र म्हणते सेवा कोणाची करायची, जो सेवा करण्याच्या लायकीचा योग्य आहे. आळशी माणूस आहे, आळशी, त्याची सेवा करणारा पुण्य भेटत नाही, पाप होते. आळशी माणूस आहे, त्याला जेवण देणं पुण्य नाही पाप आहे. आळशाशी खाणे पेणे देणे असे महापाप. हे ग्रामगीतेचे शब्द बांधायला लक्षात ठेवा. आता पुढे महाराज तिकडे येऊन राहिले. हे पुण्य नाही आहे, हात पाय सगळे धड आहेत. गाडगे महाराज आणि तुकडोजी महाराज हे दोन संत आहेत. या दोघांच्या विचारसरणीमध्ये थोडा अंतर आहे. गाडगे बाबाचं मन आईसारखं आहे. त्याचं काय होतं धोरण, भुकेलेल्याला अन्न द्या, ताण लागली काय त्याला पाणी द्या, वस्त्र नाहीत काय. तुकडोजी महाराजांचं काय म्हणणं होतं, तुकडोजी महाराज म्हणतात, महाराज तुम्ही जर या गरीब लोकांना अशा आयत्या पंक्ती देसाल तर हे कर्तृत्वच करणार नाही. येईल समजलं आता महाराजांना धर्मशाळा टाकली, रोज जयाचं चाललंय. तुकडोजी महाराज या विचाराचे नव्हते. गाडगे बाबाला पण राष्ट्रसंत म्हणायचे की तुम्ही या लोकांना रोज पंक्ती बसवता, यांना जेवण देता, हे पुण्याचं काम आहे बाबा. पण हे लोक स्वतःच्या पोटापुरतं कमावण्याकरता समर्थ झाले पाहिजेत, नाही तर आयुष्यभर पंक्तीची वाट बघतील. ठीक आहे, एखादा आंधळा आहे, पांगळा आहे, त्याला दिसत नाही हे मान्य आहे, पण ज्याला हातपाय चांगले आहेत ते लोक पंक्तीत बसून राहिले ना, एक दिवस तुम्ही यांना मिष्टान्न द्या, पण ही माणसं कायमचीच मग आहे तर बघतील ना, यांना तर समाज बिघडून. हे गाडगे बाबाला तुकडोजी महाराज म्हणतात. स्वतःच्या पोरीला लुगडं नाही दिलं मग गाडगे बाबानं, का? कारण म्हणे बाई तुला हात पायात कष्ट कर आणि तुझे कपडे तू मिळव. हे का गाडगे बाबाच्या मनामध्ये भावना आली? तुकडोजी महाराजांनी सांगितलं. या दोघांमध्ये हाच अंतर आहे. गाडगे बाबा या जगातल्या लोकांना आयत देण्याकरता तयार होते. या गाडगे बाबांनी काय केलं, पंक्तीच तर बसवल्या, पंढरपुरामध्ये जेवण, कपडे वाटप, ब्लँकेट वाटप. ठीक आहे, गरजूंना देणं हे पुण्य आहे, पण गरज नसताना ज्याला आपण देऊन राहिलं ते पुण्य होत नाही.
ते पाप होते महाराज. ती दया नाही आहे. दया म्हणजे काय होते? दया म्हणजे ग्रामगीतेमध्ये व्याख्या आली. जगद्गुरु तुकाराम तुकोबाराय काय म्हणतात? दया तिचे नाव भूतांचे पालन, पुढे काय? अनेक निर्दालन कंटकाची. हे काय? हे दयेची व्याख्या, ही खरी व्याख्या आणि हीच व्याख्या ग्रामगीतेमध्ये सुद्धा आहे. ते पुढे आता महाराज स्पष्ट लिहितात. महाराज म्हणतात दया म्हणजे काय? आपण सगळ्यांनी व्याख्या ग्रामगीतेची आपल्या घरी लिहिली पाहिजे. हा हा ग्रामगीते महाराज म्हणतात दया हे मुख्य धर्म लक्षण. पहा अजून विशेष म्हणजे धर्माचं मुख्य लक्षण दया आहे. धर्माचे लक्षण अनेक आहेत, परी त्या महाराज म्हणतात धर्माचे लक्षण त्याग, अहिंसा, सत्य, पूर्ण अपरिग्रह, ब्रह्मचर्य, दान, तारतम्ययुक्त. महाराजांनी दुसऱ्या अध्यायामध्ये धर्माचे पाच लक्षणं सांगितले. या अध्यायामध्ये पुन्हा धर्म लक्षण, पण कोणतं? दया. आणि हे मुख्य लक्षण आहे म्हणतात धर्माचं. पण मग दया म्हणजे काय? समाजाला दयाच नाही समजली. दया हे मुख्य धर्म लक्षण, परी दया म्हणजे प्राण्यांचे पालन. पाहिजे आहे का? दया म्हणजे प्राण्यांचे पालन आणि कंटकांचे निर्दालन बोलती संती. संती म्हणजे जगद्गुरु तुकोबारायांनी मांडलंय ना. दया म्हणजे काय आहे का आता? भूतांवर प्रेम करणे, त्यांचं पालन करणे, पण दुर्जनांचं दमन करणे ही खरी दया आहे. हा, याला दया म्हणतात. ही दयेची व्याख्या तर आम्हाला कोणी शिकवलीच नाही हो, आम्ही लक्षात नाही घेतली. मला सांगा, तुमच्या दारापुढे एखादा माणूस आला की बा आम्हाला काहीतरी द्या, धान्य द्या, आमचा देवीचा भंडारा आहे, हे फिरतात ना लोक गावागावात, देवीच्या नावानं, दत्ताच्या नावानं, माहूर गडावून आलो, इकडून आलो, तिकडून आलो, आपल्या दारात येतात ते. आणि आपली संस्कृती अशी आहे राजो की आपल्या दारात कोणी आला की आपण त्याला काही ना काही देतोच. आपल्याला असं वाटते कोण्या रूपामध्ये देव आपल्या दारात येईन सांगता येत नाही. पण मावशी तो काळ गेला आता. त्या काळामध्ये गरजूच लोक जे धर्मप्रवर्तक होते ते काय करत, त्या काळातले ब्राह्मण शेतामध्ये जे धान्य सांडते ना शेतकऱ्याकडून, ते वेचून जीवन जगत, त्याला खरा ब्राह्मण म्हणायला जायचे. हे जे लोक भिक्षा मागणारे होते ना, ही माणसं भिक्षा पात्र अवलंबायचे, पण बाकी त्यांना संग्रह नव्हता, ते पाचच घर मागत, संग्रह करत नव्हते. आजकालचे दान मागणारे लोक इतका संग्रह करतात की तुमच्या या दानाच्या भरोश्यावर बिल्डिंगा बांधल्या त्यांनी. या महाराष्ट्रामध्ये अशी काही गावच आहेत यवतमाळ जिल्ह्यामध्ये की ते पुरं गावच मागतेच. तुम्हाला कल्पना आहे की नाही माहित नाही. या आपल्या महाराष्ट्रामध्ये एक दोन गावं अशी आहेत की त्या गावातले लोक शेती करत नाहीत, त्या गावातले लोक उद्योग करत नाहीत, त्या गावातले लोक काहीच करत नाहीत. त्या गावातल्या प्रत्येक कुटुंबाचं एकच काम आहे की महाराष्ट्रभर फिरणे, देवीचा भंडारा आहे, धान्य द्या, गहू द्या, पैसे द्या, शंभर द्या, दोनशे द्या. हे ग्रामगीता म्हणते भिकाऱ्यास, ऐका, भिकाऱ्यास दान दिली, महाराज म्हणतात त्याने दारू गांजात उडविली. पुढे काय म्हणतात महाराज, सांगा काय दया घडली ऐशिया परी. समजा तुमच्या दारावर तो माणूस आला, तुम्ही तुमच्याकडचं धान्य त्या झोडीत टाकलं, त्याला अख्ख्या गावातली ज्वारी गहू जमा केले आणि तुमच्याच गावाच्या किराणा दुकानात विकून टाकते, गावातच विकते, वजही नेत नाही, इतका आयदी आहे. आणि तिथूनच बिळी बिंडल घेते आणि बिळ्या फुकत फुकत निघून जाते. हे का दान आहे का? नाही महाराज. आणि म्हणून महाराज म्हणतात या गावामध्ये ह्या अशा ज्या घटना घडतात हे पापकर्म आहे, पुण्यकर्म नाही आहे. एखाद्यावर दया करावी पण याच्यामध्ये तारतम्य ठेवावं लागते. लक्षात घ्या, दया करत असताना तारतम्य पाहिजे. आणि याला बळी जास्त पुरुष नाहीत पळत, याला बळी जास्त आमच्या माता भगिनी पळतात. तुमचं हृदय कवळ कळव आहे, म्हणजे कौळ आहे ना, हळूवार असते. आणि त्या लोकांना तुमची सगळं समजलं आहे. हे मागणारे येतात कोणत्या टाइमले? हे बरोबर दुपारी येतात, दोनच्या पुढे. त्याला माहित आहे दुपारी घरचे माणसं इकडे तिकडे कामी जायला असतात, मग घर राहते कोण? महिला मंडळ. चालले एखादी पेटी घेऊन एखादा गाणं. बायले मोठी सवय, असा गावात पुऱ्यात काही आवाज आला की बाई बाहेर येते, आणि ती बाई बाहेर आले की बस मग बा तटीच पेटी वागवते. झालं आणि झालं मग दत्ताची एखादं गाणं म्हणायचं, एखादं देवीचं गाणं म्हणायचं, जोगवा म्हणायचा, मी आलो म्हणते तुझ्या दारी मागायला. आणि मग काय, आणि एक वेळ त्यानं तो जोगवा म्हटला की त्या बाईले त्या देवीचा फोटो दाखवला की मग तिची स्तुती करते त्या बाईची. आणि हे जे शब्द असतात ना त्या लोकांचे, हे शब्द कोणत्याही बाईले मापू मापकच बसतात. ते फार मोठे हुशार राहतात, त्याला सगळं माहीत असते, बरोबर अभ्यास करतात ते लोक. सगळ्या घराचा भार तुझ्यावरच आहे, सकाळपासून संध्याकाळपर्यंत तुझं राबतच असतं. त्या बाईला म्हणते, पण तू कोणी नाव घेत नाही, तू कितीही कर तुला कोणी चांगलं म्हणत नाही, त्या घरातच तुझे शत्रू आहेत. आता ह्या तर कोणाला लागतात दोन चार गोष्टी. आणि तुझ्या घराच्या भोवती एक विधवा बाई आहे, तिनं तुझं घर बांधून ठेवलं आहे. आता एवढ्या मोठ्या गावात एखादी बाई तर विधवा घराच्या भोवती राहतेच. हे दोन चार मलम या बायाला सांगितले की झालं काम. आणि बस तुझा स्वभाव चांगला आहे, तू फक्त बडबड जास्त करतो, पण तुझ्या मनात काही नाही, मन तू गंगेसारखं पवित्र आहे. दोन चार गोष्टी सांगितल्या की ते बाई अशी होऊन जाते, मी काही मागायला आलो नाही, पण तू जर स्वइच्छेनं देत असशील तर एक किलो तेल दे म्हणते. एक किलो देवीच्या देव्या आहे ना तेल मागून राहिले ते आता एवढ्या त्याने बदललं ज्वारी. मग आपण मी मजा घेत असतो, माझ्या घरी आले की म्हटलं बा तांदूळ तांदूळ नाहीत घेत ते, नाही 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 तांदूळ पांढरं धान चालत नाही म्हणे. हो म्हटलं बा तांदूळ नाही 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 मला पांढरं पाहिजे नाही, देशीन तर काळं दे, देशीन तर मग लाल दे, तूर दे. हो मोठे हुशार आहेत. हो मी घडलेली घटना सांगतो. मी तांदूळ तरी म्हटलं किलो भर नाही, दोन किलो नाही, पाच किलो नाही. म्हणे महाराज आम्ही पांढरं दान घेत नाही. म्हटलं बा आमच्याकडे पांढरंच पिकते. हे फार मोठं कठीण काम आहे महाराज. हे तुकडोजी महाराजांनी आम्हाला जाग केलं. महाराज काय करता? महाराज म्हणतात आळशी माणूस देवाला आवडत नाही बरं. आड नका येऊ चला फिरा माघारा, आळशी लोकांचा मज न लागो वारा.
आड नका येऊ चला फिरा माघारा, आळशी लोकांचा मला न लागो वारा, आळशी लोकांचा मला न लागो वारा.
महाराज काय म्हणतात ऐका, नको तुमची पूजा भक्तीचाही पसारा, काय होते करुनिया ढोंग धतुरा.
आड नका येऊ चला फिरा माघारा, लोकांचा मला न लागो वारा, आळशी लोकांचा मला न लागो वारा.
आळशी भजने कीर्तने मोठी भक्ती दाखविता. महाराज म्हणतात कामासाठी सेवेसाठी दूर दूर पळता,
कामासाठी सेवेसाठी दूर दूर पळता, हो दूर दूर पळता.
त्याग जरा अंगी नाही भोगची सारा.